सध्या Maharashtra त एक वाक्य जबरदस्त गाजतंय आणि ते म्हणजे पिक्चर अभी बाकी है. हे वाक्य एखाद्या सिनेमाचा डायलॉग वाटत असेल, पण असं नाहीये. हा डायलॉग मारलाय raj thackeray यांनी आणि याचमुळे हे वाक्य आता कोणत्याही मूवीपुरतं मर्यादित न राहता त्याला राजकीय संदर्भ आलाय. पण raj thackeray यांनी हा डायलॉग का मारला आणि कोणाला मारला पाहूयात. नमस्कार, मी रामेश्वरी आणि तुम्ही पाहताय cut to कट. Maharashtra त सध्या हिंदी भाषेच्या सक्तीवरून वाद सुरू आहे. राज्य सरकारनं त्रिभाषा सूत्राअंतर्गत इयत्ता पहिलीपासून हिंदी विषय बंधनकारक केला आणि त्याला कडाडून विरोध होऊ लागला. मराठी भाषा, मराठी माणूस आणि मराठी अस्मिता या मुद्द्यांवरून संताप व्यक्त होत असतानाच ठाकरे बंधू एकत्र येत मोर्चा काढण्याच्या तयारीत होते, ज्याला सर्वसामान्यातूनही सकारात्मक प्रतिसाद मिळत होता. मात्र मोर्चा निघण्याआधीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारनं मागे सरत हिंदी सक्तीचा निर्णय रद्द केला. मग काय, पुन्हा raj thackeray यांचं सर्वत्र कौतुक होऊ लागलं. त्यानंतर Ye Re Ye Re Paisa 3 या चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च कार्यक्रमात raj thackeray उपस्थित होते. तेव्हा त्यांनी बोलताना एकच वाक्य टाकलं, ज्यामुळे एक नवा मुद्दा चर्चेत आलाय. raj thackeray म्हणाले, माझा ट्रेलर मी कालच लॉन्च केला होता, पिक्चर अभी बाकी है. आता हे वाक्य सामान्यांसाठी सिनेमॅटिक असू शकतं, पण राजकारणातील जाणकारांसाठी हा एक टोला होता असं म्हणता येईल. raj thackeray यांनी कायमच मराठी माणसासाठी, मराठी अस्मितेसाठी आवाज उठवलाय आणि आता 2025मध्ये हिंदी सक्तीविरोधात मोर्चा. ही सगळी उदाहरणं एक गोष्ट दाखवतात, भाषा, अस्मिता आणि स्थानिक हक्क या मुद्द्यांवर मनसेने सातत्याने स्टँड घेतलाय. पण पिक्चर अभी बाकी है हे वाक्य सांगतंय की ही लढाई संपलेली नाही आणि भविष्यात अजून काहीतरी मोठं घडू शकतं. आज Maharashtra त भाजपा आणि शिवसेना युती एकीकडे, तर उद्धव ठाकरे यांचं शिवसेना गट दुसरीकडे. मनसे मात्र त्यामधून आपली वेगळी ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. हिंदी विरोध, मराठी प्राधान्य, स्थानिकांना आरक्षण हे मुद्दे घेऊन मनसे पुन्हा मराठी रक्षणाची भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत. raj thackeray सध्या कुठल्याही प्रमुख पदावर नाहीत. राज्यात त्यांचा एकही आमदार नाही किंवा एकही खासदार नाहीये. पण तरीही raj thackeray चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. त्यांच्या प्रत्येक विधानावर चर्चा होते, त्यांची भाषणं व्हायरल होतात आणि जनमत त्यांच्याकडे वळू लागतं. तुम्हाला काय वाटतं, raj thackeray खरोखर मराठी अस्मितेचे हिरो ठरणार का, की हे फक्त निवडणूकपूर्व ब्रँडिंग आहे? कमेंट करून नक्की सांगा.